आपण आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातली सर्वात उंच स्मारक होणार आहे, त्या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. अ, काय भावना आहे आपल्या? अ, तो प्रत्यक्ष स्पॉट आपण देखील पाहिलेला आहे.
माजी आमदार सोनवणे साहेबांच्या पुढाकाराने या जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी एक भावना जी आहे मनाशी बाळगलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जुन्नरमध्ये शिवाजी महाराजांचा उंच असा सर्वात उंच असा त्या ठिकाणी पुतळा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मंदिर शिवाजी महाराजांचं, त्याचं भूमिपूजन देखील या ठिकाणी झालेलं आहे. त्या जागेची पाहणी आम्ही त्या ठिकाणी केली आणि त्यांच्या या पुढाकारामध्ये आम्ही सगळे लोक जे आहोत त्याच्यामध्ये सहभागी आहोत. पहिल्यांदाच इतका मोठा पुतळा जो आहे तो शिवाजी महाराजांचा या जुन्नर तालुक्यामध्ये लागेल, उभा राहील आणि मला वाटलं आपल्या सगळ्यांना एक अभिमानाची आणि येणाऱ्या पिढीला जे आहे एक वेगळी ऊर्जा देणारं हे स्मारक जे आहे हे या ठिकाणी असेल आणि त्याच्यामध्ये सगळे लोक जे आहोत त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये जे आहेत ते जेवढा त्याच्यामध्ये सहकार्य लागेल ते सहकार्य जे आहेत त्या ठिकाणी करणार आहेत. आणि मी लोकांनाही आवाहन करतो की आपणही याच्यामध्ये जे आहे हे आपल्या आराध्य दैवताचं एवढा मोठा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी उभा राहतो, तर त्याच्यामध्ये जेवढ्या लोकांनी सहभाग आपापला देता येईल तेवढ्या लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग.
अ, खरं तर आपल्या शेजारी बसलेले अ, शिरूर लोकसभेचे खासदार आढळराव पाटील तीन वेळा खासदार राहिलेले आहेत. आता त्यांनी त्यांच्या प्रचाराची तयारी देखील सुरू केलेली आहे. अ, काय सांगाल आपण याबद्दल? अ, पुन्हा एकदा ही जागा कशी सुटेल, कसं गणित असेल, काय?
आढळराव पाटील साहेब मला वाटतं दोन हजार एकोणीसपासूनच खासदार नसताना देखील पूर्ण सक्रिय पद्धतीने जे आहे हे त्या ठिकाणी काम करतायत. रोज त्यांची कामं जी आहेत ती गेले पाच वर्ष आम्ही त्या ठिकाणी पाहतोय आणि या ठिकाणी ते खासदार नसले तरी खासदारासारखं काम जे आहे हे या ठिकाणी ग्राउंड लेवलला त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, उभं केलेलं आहे. मला वाटतं गेल्या पाच वर्षामध्ये आपण सगळ्यात जास्त काम जे आहे हे या ठिकाणी केलं असेल आणि आत्ताही मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचं काम देखील आढळराव पाटील साहेबांकडून जलजीवन मिशनच्या माध्यमाने कामं असतील, रस्त्यांची कामं असतील, ह्या सगळ्या कामं जी आहेत ही न थकता आपण कुठलंही <clears throat> आपल्याकडे पद नाही म्हणून आपण काम करायचं नाही लोकांचं, पण लोकांचा विश्वास जो आहे आढळराव पाटील साहेबांवरती आहे, त्याच्या अनुषंगाने ते काम त्या ठिकाणी पाच वर्ष करत राहिले आणि येणाऱ्या काळामध्ये याचा रिझल्ट जो आहे हा आढळराव पाटील साहेबांना येत्या दोन हजार चोवीसमध्ये मिळेल.
Thank you.